लक्षावधी वर्षांनी एखादा सूर्य निर्माण होतो. कित्येक कळप शोधल्यानंतर कस्तुरी मृग सापडतो. हजारो शिंपले उघडल्यावर एखादा मोती दिसतो आणि शेकडो माणसे आयुष्यात येतात आणि त्यातील काहीच आपल्या कार्यक्रमाचे मान्यवर म्हणून इथे उपस्थित होतात. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांकडून पुन्हा एकदा झाल्या पाहिजे. आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत सन्माननीय पाहुणे
स्थान स्वीकारावे.
माननीय डॉक्टर व्ही के खर्चे, संचालक संशोधन, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी मंचावर विराजमान व्हावे. नंतर माननीय डॉक्टर डी एम पंचभाई, अधिष्ठाता उद्यान विद्या शाखा, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांना सुद्धा विनंती आहे त्यांनी सन्माननीय स्थान व्यासपीठावर स्वीकारावे.
मान्य
डॉक्टर सुनील पाटील, संचालक विद्यार्थी विकास, अध्यक्ष निरीक्षण समिती, मुंबई विद्यापीठ यांना विनंती आहे त्यांनी मंचावर आपले सन्माननीय स्थान स्वीकारायचे. धन्यवाद. या कार्यास येऊन केले मोठे मन, तुम्ही साथ आमचे खरे धन, तुमच्या स्वागताचे आले हे क्षण. काही माणसं तशी साधीच असतात, पण त्यांच्या साधेपणात एक मोठेपणा असतो. विचारात एक तेज असते, बोलण्यात नम्रता असते, वागण्यात सौजन्य असतं आणि हृदयात असतो स्नेहाचा झरा. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर गडाख सरांच्या स्वागताकरिता डॉक्टर एस आर गडाख, कुलगुरू डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांचे स्वागत डॉक्टर एस एम भोयर, अध्यक्ष कार्यक्रम व सत्कार समिती करतील अशी मी त्यांना विनंती करते. जोरदार टाळ्या आपल्या सर्वांकडून झाल्या पाहिजे.
प्रेम करताय ते आणखीन वाढू देत आणि असंच आमच्या मालिकेवर, सगळ्या कलाकारांवर प्रेम करत राहा. धन्यवाद. Thank you.
खूप खूप धन्यवाद गिरिजा प्रभू मॅम. तुमच्यासाठी एक शायरी. नजर को नजर की नजर ना लगे, नजर को नजर की नजर ना लगे, कोई अच्छा भी इस कदर ना लगे. आपको देखा है इस कदर, आपको देखा है इस कदर की जिस नजर से आपको नजर ना लगे. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा झाल्या पाहिजे गिरिजा प्रभू यांच्यासाठी. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. यानंतर जनहिताची आस तुम्हा राष्ट्रभक्तीचा ध्यास आहे, अगाध तुमचे बुद्धिवैभव, अखंड तुमचा अभ्यास आहे, असत्याची चीड तुम्हा सत्याचीच कास आहे, शब्द नव्हे तुमचा साधा परिसराचा विकास आहे.
डॉक्टर पंजाबराव.